माढा तालुक्यातून एक मनसुन्न करणारी घटना समोर आली आहे. एकच महिन्यापूर्वी वडिलांचे निधन झाले, तर आता एकुलत्या एक मुलाला काळाने हिरावून घेतलंय. प्रणव बालाजी सुरवसे, वय 14, राहणार म्हैसगाव, तालुका माढा, हा काल सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास शाळेसाठी घरातून निघाला होता. तो सकाळी वसंतराव नाईक विद्यालयासमोरील रस्त्यावर आला असता पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या ट्रॅक्टरने जोराची धडक दिली आणि तो खाली पडला. त्यावेळी ट्रॅक्टरचे मागील चाक डोक्यावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ग्रामस्थांनी त्याला तातडीने रुग्णालयात दाखल केले, पण त्याचा जागीच मृत्यू झाला होता. प्रणव सुरवसे याचे वडील बालाजी सुरवसे हे ड्रायव्हर म्हणून काम करायचे. मागील काही दिवसांपासून ते आजारी होते आणि त्यांचा मागील महिन्यात मृत्यू झाला. या दुःखातून सुरवसे फॅमिली अजून सावरली देखील नव्हती, तोच नीतीने आणखीन क्रूर घाला घातला आहे. एकुलत्या एक असणाऱ्या प्रणवचे अपघाती निधन झाल्याने संपूर्ण म्हैसगावावर शोककळा पसरली. प्रणवला दोन बहिणी आणि आई असा परिवार आहे.